काही दिवसापूर्वी मोताळा तालुक्यातील मौजे माळेगाव येथील वन विभागाने जी शाळा निष्कासित केलेली होती, तिथलच्या आदिवासींना बेघर केलेलं होतं. कालांतराने त्या ठिकाणी ते आदिवासी पुन्हा तिथे जाऊन बसले. आज रोजी तिथे शंभर ते दीडशे लोकांची वस्ती पुन्हा झालेली आहे. परंतु त्याच टायमामध्ये जे शिक्षण विभागाने तिथलची शाळा निष्कासित केलेली होती, आज तिथलचे जवळपास तीस ते पस्तीस मुलं मुली तिथं शिक्षण घेत होते. ते आज ते नाल्या वड्यानं इकडे तिकडे फिरून राहिले आणि ते शिक्षणापासून वंचित राहू राहिले. या बाबत आम्ही यापूर्वी देखील डी एफ ओ असतील, जिल्हाधिकारी साहेब असतील किंवा शिक्षण विभाग, जिल्हा परिषद असेल यांना वेळोवेळी आम्ही निवेदन दिलं, परंतु त्याच्यावर कोणत्याही प्रकारची अशी ठोस कारवाई होत नसल्याने आज मुलामुलींचे, आदिवासींचे ते सर्वचे सर्व माळेगावमधले मुलं मुली या ठिकाणी त्यांच्या आईवडिलांसोबत इथं आले होते. आज आम्ही शिक्षणाधिकारी साहेबांना भेटलो, त्यांच्यासोबत संवाद साधला, चर्चा केली आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की बुवा एकतर आम्ही तुम्हाला वाहन भत्ता देतो, मुलांचं शिक्षणाचं नुकसान होऊ देणार नाही, आणि दुसरं असं की आम्ही डी एफ ओ आणि जिल्हाधिकारी साहेबांना पत्र देतो की त्या गावामध्ये शाळा पूर्ववत सुरू करण्याची तुम्ही देखील परवानगी द्यावी. याबाबत आम्ही आज या ठिकाणी आलो आणि सखोल असे तिथे त्यांच्यासोबत चर्चा आमची झाली.
बोला.
आम्ही माळेगावचे रहिवासी आहे. तीस वर्षापासून आम्ही तिथं राहत होतो, पण हे फॉरेस्ट खात्यानं आमचे आता आमचं गाव उद्ध्वस्त झालं, तर आमचं गाव मोडलं, आमच्या ले- आमची शाळा मोडली लेकरायची, तर आमचे लेकरं आता घरी बसेले, शाळेत जाऊन नाही राहिले. आणि दुसऱ्या शाळेत जायचं म्हणलं, दुसरीकडं मोयगाव इकडं तिकडं म्हणलं तर ते लांब आहे, रो- रो- रस्त्यानं वाहनं येते जाते, बारीक लेकरं आहे, नदीला पूर येतो, जायची भानगड होती. म्हणून आमचं म्हणणं असं आहे की आमच्या माळेगावातच आमची शाळा द्यावं. आमच्या तिथं अंगणवाडी होती, एक ते चार वर्ग होता पहिले, तीस वर तीस वर्षापासून आम्ही तिथं राहत होतो.
आता काय मागणी तुमची?
आता आमची मागणी आहे की आमच्या गावात आमच्या लेकरं बाळ अशी इकडे तिकडे फिरू राहिले तर आम्हाला शाळा द्या.
वगैरे.
माळेगाव येथली वस्ती शाळा होती, ती फॉरेस्टवाल्यांनी उद्ध्वस्त केली, गाव उद्ध्वस्त केलं आणि आमचे लेकरं जे आहेत ते वनवन भटकून राहिलेत सध्याच्या घडीला. आता तिथं म्हणजे शाळाचा पर्याय, तिथून शाळा दोन गावामध्ये आहेत, पण त्या दीड किलोमीटरच्या अंतरावर आहेत. तिथं मधात नाले आहेत, पूर येतो आणि त्या नाल्यातून पार होण्याकरता लेकरायला म्हणजे तकलीफ, एखादं व्हायला तर पंचायत होईल. याच्याकरता शासनाने जे आमचे माळेगावमध्ये शाळा होती तीच प परत आम्हाला मिळवून द्यावं आणि ती पुन्हा बांधण्याकरता परवानगी द्यावं, अशी आमची विनंती आहे.